नमस्कार मित्रांनो तुम्ही बघू शकता मस्त पटांगणामध्ये शेतामध्ये मस्त आपली तर पेटून आपण मटणाची झणझणीत अशी भाजी केली होती आणि आता आपण निसर्गरम्य वातावरणात त्या मटणाचा लुप्त उचलणार आहेत म्हणजे खाणार आहेत ते पण चुरून मुरून खूप जण नावं ठेवतात चुरून खायला पण चुरून खाण्यामध्ये जी मजा ऐका ते लावून खाण्यामध्ये नाही त्याच्यामुळे जे नावं ठेवतात ना, ना तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा चुरून तुम्ही पण म्हणतात नंतर चुरूनच खातात मस्त अशी भाकर चुरायची असं लिंबू घ्यायचं लिंबू कचकाटून कत पिळायचं त्याच्या अगोदर पीस खाते मी आता आज पतोड खाल्लं नाही पण मी दूध चपातीच खातो होतो कधी बीड बघतो असेल मित्रांनो हे तुम्हाला माहिती आहे पण आज आ, ए, पिका शेरवा आणि असं बचव मटर मला सर्व मान लागणार आहे जावानी आणि मुलीने आग्रह केला म्हणजे आज मामा तुम्हाला खावाच लागत आणि ती म्हणजे पप्पा तुम्हाला खावाच लागत त्यामुळे मग काय सुरू केलं आज मी चांगलं बसक बर म्हटलं खाल्लं मी पाच केलं ते माझ्या जीवावर खा हो माझ्या जीवावर नाही त्यांनी पप्पाने ताणले आम्ही ताणलं पण मी खात नव्हतो तुम्हाला खाऊ घ्यायचं होतं त्यांनी एक किलो आणलं होतं आमच्यासाठी आम्ही आलूत म्हणून एक किलो आणलं होतं मग शिरल्याचं त्यानंतर आम्ही फोर्स केला त्यांना की खा म्हणून आता श्रावण लागतोय असं पण एक महिना खायला जमणार नाही आणि परत हे वातावरण ते बघून त्यांना पण मूड झाला म्हणजे खाण्यात नाही का आम्ही फोर्स पण केला त्यांना पण आवडलं मस्त वातावरणात जेवण्यासाठी खा माझ्या जीवर खा मा बिंदास घेऊ नका भाजी एक लंबर झाली मॅच केली

असं आहे खाऊन पिऊन घ्या मित्रांनो ह्याला त्याला नाव ठेवण्याशिवाय देण्यात हाची त्याची निंदा घालण्यात टाइम वेस्टच करू नका एकच आयुष्य पण खरी मटणाची मजा नाही चिकन रब लागत आणि मटण बकऱ्याचं वटण थोडं हाय पाय मटन खरंच बकऱ्याचं खावा मग तुम्ही बकरेचा कशी मजा येते मग उद्या मी बकरा मजा येते उद्या मी बकरे नाही उद्या बकरे जाणार उद्या मग बकऱ्यात उद्या आज काय उद्या बी आण म्हणलं उद्या बी अगं जरा खा दमा दमानी खा का भेटलो नव्हतं का